असं का दिसतं? ह्या साईडून घेऊया का?
हम्म, हम्म. सुरू.
श्री लक्ष्मीव्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तजन हो, लक्ष्मीव्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनीची पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, क्षीराब्धीमधील सिंधुकन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकीची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदनवनातील चंद्रा, चंपकवनातील गिरिजा, पद्मवनातील पद्मावती, मालती वनातील मालती, कुंदवनातील कुंददंती, केतकी वनातील सुशीला, कंदब वनातील कदंबमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावाने लक्ष्मी प्रसन्न आहे. अशी श्री लक्ष्मीदेवीची आहे ही कहाणी. द्वापार युगातली, सौराष्ट्र देशातली. तिथे भद्रश्रवा नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे त्याला ज्ञान होते. त्याच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. ती होती देखणी, सुलक्षणी, पतिव्रता. त्या राजाराणीला होती आठ मुले, सात मुलगे आणि एक मुलगी. त्या मुलीचे नाव होते श्यामबाला. एकदा श्री लक्ष्मीदेवीच्या मनात आले की आपण त्या राजाच्या राजगृहात जावे, म्हणजे राजा प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तोच सारी संपत्ती खाऊन टाकील. म्हणून तिने काय केले, वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले, हातात काठी घेतली आणि ती टेकीत टेकीत सुरचंद्रिका राणीच्या महालाच्या दारात उभी राहिली. तिला बघून एक दासी पुढे आली. तिने त्या म्हातारीची चौकशी केली. तिचे नाव, तिच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे माहिती विचारली. वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली लक्ष्मी माता म्हणाली, माझं नाव कमला, माझ्या पतीचे नाव भुवनेश, द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज भांडणे होत असत. नवरा तिला मारझोड करी. त्या त्रासाला ती कंटाळली आणि घर सोडून निघाली. रानावनात उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती देणाऱ्या श्री माहिती सांगितली. माझ्या उपदेशाप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. लक्ष्मीदेवी प्रसन्न झाली. त्यामुळे त्यांचे दारिद्र्य संपले. संतती संपत्तीने घर भरले. आनंदी आनंद झाला. पुढे ती दोघे निधन पावली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. जितकी वर्षे लक्ष्मीव्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना सुखोपभोग मिळाले. आता तर त्यांना राजकुळात जन्म लाभलेला आहे. परंतु त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला. ती आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले. ते ऐकून त्या दासीने त्या लक्ष्मीव्रताची माहिती विचारली, पूजाविधी विचारला. वृद्धा रूपधारी लक्ष्मीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती व महती सांगितली. मग ती दासी त्या वृद्ध स्त्रीचे उपकार मानून तिचा निरोप राणीला सांगण्यासाठी निघून गेली. राजवैभवात लोळणाऱ्या राणीला आपल्या वैश्व ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणाने खूप बोलली, धक्काबुक्कीही केली. त्या वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे खुद्द लक्ष्मीच होती हे राणीला कळलेच नाही. राणीचा उद्धटपणा बघून लक्ष्मीने तिथे न राहता स्व जाण्याचे ठरविले. ती तिथून निघाली. थोड्याच अंतरावर तिला श्यामबाला भेटली. तिला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली. तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. श्यामबालेने भावभक्तीने लक्ष्मीव्रत केले. त्यामुळे सिद्धेश्वर नावाच्या एका राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे लक्ष्मीचा प्रकोप झाल्याने राजा भद्रश्रवा राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य गेले, वैभव ऐश्वर गेले आणि त्यांची अन्नान्न दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला त्याची दया येईल, तो काही संपत्ती देईल आपल्याला. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात गेला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी थांबला. तोच श्यामबालेच्या दासी पाणी देण्यासाठी तिथे आल्या. त्यांना भद्रश्रवा दिसला. दासींनी त्यांचे नावगाव विचारले. त्याने सर्व सांगितले. तो श्यामबालेचा पिता आहे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. तिला सर्व हकीकत सांगितली. श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परींचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. लक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरतचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले. आईकडूनही करवले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिला परत मिळाले. राज ऐश्वर प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु बापाला कोळसे दिले, आपल्याला काहीच दिले नाही. हा राग सुरतचंद्रिकेच्या पोटात रटरट होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला. परंतु ती आईवर रागावली नाही. ती तिथून निघाली. निघताना तिने तेवढं मीठ बरोबर घेतले. आपल्या घरी आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले, माहेराहून काय आणलेस ग? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेलच. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. नवऱ्याला जेवण वाढले. त्याला जेवण अळणी लागली. मग तिने त्या ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेच्या पतीलाही ते पटले. त्या दोघांनी मग हास्य विनोद करीत भोजन संपवले. सारांश, आज अशा रीतीने जो कोणी हे लक्ष्मीव्रत श्रद्धेने करील त्यांच्यावर श्री महालक्ष्मीची कृपा होईल, सुखशांतीचा लाभ होईल, मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंत आल्यावर उतू नये, मातू नये, लक्ष्मीव्रत करायला चुकू नये, प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. अशी ही श्री लक्ष्मीव्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी महात्म्य. स नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंकरचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरुनी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली.
थोर ऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुनी तयासे नमन विनवी मिलिंद माधव. ऐका ऐका भक्तजन, लक्ष्मीव्रत करीतो कथिन कथन ते आचरिता होईल प्रसन्न लक्ष्मी माता तुम्हावरी. युगात युग द्वापार श्रेष्ठ, देश पवित्र सौराष्ट्र, तेथेच घडली जी गोष्ट तीच आता ऐकावी. त्या सौराष्ट्र राज्यात भद्रश्रवा राज्य करीत, ज्ञात असे त्या वेद वेदांत महावीर पराक्रमी. सुरचंद्रिका त्याची राणी, पतिव्रता सुलक्षणी, लाखात एक देखणी, प्रेमे दोघे नांदती. तयास अपत्ये झाली आठ, सात पुत्र लागोपाठ, एकच कन्या संतुष्ट श्यामबाला नामे ती. नगराबाहेर उद्यानात कन्या होती खेळत, त्याचवेळी राजवाड्यात चमत्कार घडला ऐसा की लक्ष्मीदेवी म्हणाली मनात, मी राहिले राजगृहात तर राजहस्ते जनतेत सुख समृद्धी नांदेल. आपण गेलो गरिबाघरी तोच खाईल संपत्ती सारी, इतर प्रज्ञा विचा प्रजा बिचारी दरिद्री राहीलच. ऐसा विचार करून वृद्ध स्त्रीचं रूप घेऊन काठी टेकीत एके दिनी राजद्वारी पातली. तेव्हा होत तेथील एक दासी आली धावत राजद्वारापासी. म्हणे कोण हवे गे तुझसी, सांग मधी मा आधी मजलागी. आहेस तरी तू कोण, काय तुझे ठाव ठिकाण, येथे येण्याचे कारण सांग सर्व काही. तेव्हा वृद्धारूपार धारी लक्ष्मी म्हणे भुवनेश ब्राह्मण माझे स्वामी, द्वारकापुरी राहतो आम्ही, कमला माझे नाव असे. पूर्वजन्मी तुम्ही तुमची राणी होती एका वैश्याची पत्नी. त्या दोघांचे निशिदिनी भांडण मोठे होत असे. वैश्य होता महादरिद्री, रोज रोज पत्नीस मारी, नाना प्रकारे छळ करी, अन्न पाणीही देईना. म्हणून ती अति वैतागली, रागाने घराबाहेर पडली, राणी मनी भटकू लागली, दया आली मला तिची. मग तिच्यापाशी जाऊन विचारले दुःखाचे कारण, करावया तिचे समाधान, उपदेश तिला केला मी. जे व्रत देते धनसंपत्ती, त्या लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मी तिज प्रती, पूजाविधी सर्वही. मी सांगितल्याप्रमाणे श्रद्धेने आणि भक्तीने लक्ष्मीव्रत करिता तिने लक्ष्मी प्रसन्न झाली. दारिद्र्य त्यांचे संपले, कलह तंटे नाही उरले, संतती संपत्तीने घर भरले, आनंदी आनंद झाला. पुढे मग यथाकाळी ती दोघे निवर्तली, व्रतपुण्यामागे गेली लक्ष्मी लोकी सुखाने. जितकी वर्षे केले लक्ष्मीव्रत तितकी हजार वर्ष वैभवात राहून आता राजकुळात जन्म त्यांना लाभला. नाना भोग नाना विलास सदोदित मिळती राणीस, भुलून त्या ऐश्वर्यास विसर पडला व्रताचा. लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी म्हणून येथे केले आगमन सांग तुझ्या राणीला. ऐकून तिच्या भाषणाला कौतुक वाटेले दासीला आणि विचारी वृद्धेला लक्ष्मीव्रताची माहिती. जोडून या दोन्ही हस्त दासी विनी वृद्धेप्रत मला सांगावे लक्ष्मीव्रत केव्हा कैसे करावे. लक्ष्मी ती वृद्धा रूपधारी प्रसन्न झाली दासीवरी, व्रताची माहिती सारी कथन केली संक्षेपे. पवित्र महिना मार्गशीर्ष त्यात वसे ईश्वरी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा. दर गुरुवारी त्या महिन्यात आपण राहावे व्रतस्थ, मन ठेवावे शांत स्वस्थ, शुद्धाचरणी असावी. भरला कलश किंवा कळशी घ्यावी, तीत पैसा सुपारी दुर्वा घालावी, हळदी कुंकवाची बोटे ओढावी कलशाच्या आठ बाजूंना. पाच झाडांचे डहाळे घ्यावे, ते कलशात नीट ठेवावे, तांदूळ थोडे पसरावे स्वच्छ एका पाटावरी, जमीन थोडी सारवावी, मग पाटाची बैठक मांडावी.
सभोवती रांगोळी काढावी, कलश ठेवावा त्यावरी. श्री लक्ष्मीदेवे नमः म्हणून लक्ष्मीदेवीचे करावे पूजन. दूध फळे मिष्टान्न ठेवून नैवेद्य अर्पण करावा. मग आरती ओवाळावी, मनोभावे प्रार्थना करावी. श्री लक्ष्मी मातेला सांगावी इच्छा आपल्या मनातली. हे लक्ष्मी माते भगवती, यथाशक्ती यथामती सेवा करीतो आम्ही ती मान्य करून घेई तू. आम्ही बालके अज्ञ म्हणून अपराधांची क्षमा करुनी झडकरी येई गे धावूनी प्रसन्न होई आम्हा ते. कृपा करावी आम्हावरी, तुझे वास्तव्य असो घरीदारी, दुःख दारिद्र्य निवारी सुखी ठेवी सर्वांना. विपुल लाभो धनसंपत्ती, कधी न येवो आपत्ती, आयुष्यवान हो संतती, भाग्य असूचे उजळावे. महामाये जगन्माते, शंखचक्र गदा हस्ते, कमलासने सुरपूजिते, श्री लक्ष्मीदेवी नमोस्तुते. ऐसे करुनी प्रार्थना घालावी साष्टांग वंदना, पूर्ण होतील मनकामना व्रत ऐसे केल्याने. उपास करावा दिवसभर, घ्यावा दूधफळांचा आहार, मनी घ्यावे ते वारंवार गोड नाम श्रीलक्ष्मींचे. सायंकाळी करावे गोपूजन, महानैवेद्य करावा अर्पण, मग जेवावे आपण कुटुंबियासहित आनंदे. दुसऱ्या दिवशी कलशात पाणी ओतावे विहिरीत किंवा नदीत नेऊनी, पाच डहाळे पाच ठिकाणी एक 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 ठेवावा. नंतर घरी परत येऊनी पूजा केली त्या ठिकाणी हळद आणि कुंकू वाहुनी नमस्कार भावे करावा. त्या ऐकून दासी झाली संतुष्ट, म्हणे तुला दिले मी बहुकष्ट, परी न होता तू रुष्ट, क्षमा मजला करावी. आता जाते राणीपाशी, तुझा निरोप देते तिजसी, इथेच तो थांब जराशी, राणी येईल झडकरी. परंतु त्या शूद्र राणीला वैभवाचा महागर्व झाला. वृद्धेचा निरोप समजला तेव्हा आली तोराने. म्हणे अगं ए थेरडे, कशाला आलीस आमच्याकडे, कोणी ऐकणारे तुझे रडे, हो चालती येथुनी. लक्ष्मी म्हणाली राणीस, तू राजवैभवाने माजलीस, उन्मत्त उद्दाम झालीस, विसरलीस तू पूर्वस्थिती. आजचा अतिशुभ दिन लक्ष्मीचा असे हा जाण, केलास माझा अपमान फळे त्याचे भोगशील. त्या ऐकून शापवचन राणी झाली क्रोधायमान, म्हातारीच केली मारहाण अद्वा तद्वा बोलुनी. वृद्धारूपी लक्ष्मी माता म्हणी म्हणाली इथे आता एक क्षणभरही न थांबता जावे सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी तेथून निघाली, समोरून श्यामबाला आली. दोघींची तेव्हा भेट झाली सुदैव त्या कन्येचे. लक्ष्मीकडून राजकन्येला राजवाडातील प्रकार कळला. वाईट वाटले श्यामबालेला, तिने क्षमा याचिली. पाहुणी ती सालसबाला लक्ष्मीस आली कळवळा. लक्ष्मीव्रताचा सोहळा कथन केला तिजलागी. तो दिवस मार्गशीर्षातला गुरुवारचा होता पहिला दिवस. म्हणून लक्ष्मीनारायण पूजला राजकन्येने यथाविधी. शेवटच्या मग गुरुवारी लक्ष्मी कृपा झाली तिच्यावरी, मनातली इच्छा सारी परिपूर्ण झाली. राजा एक सिद्धेश्वर, त्याचा सुपुत्र मालाधर, राजकन्येस मिळाला तो वर, विवाह त्यांचा झाला. राजकन्या सुखी झाली, आनंदात नांदू लागली. श्री लक्ष्मी कृपेची सावली सतत त्यांना लाभली. इकडे भद्रश्रवा राजा आणि सुरचंद्रिका त्याची राणी लक्ष्मी कोपली म्हणून दरिद्री झाली दोघेही. हो हा म्हणता राज्य गेले, धनवैभव नष्ट झाले, अष्टाविश्वे दारिद्र्य आले, अन्नान्न दशा जाहली. होता अवकृपा लक्ष्मीची, मात्रा कोणाची चालेना. फळे आपल्या कर्माची भोगावीच लागती. म्हणून ती राजाराणी दुःख भोगिती क्षणोक्षणी, हाल हाल होती निशिदिनी, काय करावे सुचेना. राणीने मग विचार केला, ती म्हणाली पतीला, जावई आपला आहे भला, साह्य त्याचे मागावे. जावे त्याच्या राजमंदिरी, कथन करावी दुर्दशा सारी, दया उपजेल त्याचे अंतरी, द्रव्य काही होईल. त्याप्रमाणे राजा निघाला, जावयाच्या राजधानीत आला, विश्रांतीसाठी बैसला नदीकाठी एकटा. राजगृहातील काही दासी तेथे आल्या होत्या पाण्यासी, पाहिले त्या भद्रश्रवाशी आणि केली चौकशी. कोठून आला आपण, आहात तरी कोणाचे कोण, आपले शुभनाम संपूर्ण सांगा आता आम्हासी. चंद वदनी विस विलसे राजलक्षण, परिदशा दिसते हीनदीन, सत्य असल ते कथन करा आता सत्वरी. राजाने मग त्या दासी ते सांगितले सर्व नाते गोते. नवल वाटले ऐकून ते धावत गेला त्वरेने. राजवाड्यात श्यामबालेला पित्याचा वृत्तांत कळविला. तो सर्व ऐकताच तिला आश्चर्य मोठे वाटले. मग तिने काय केले, मेनका दासीस बोलावले, वस्त्राभूषणांसह पाठविले पित्यास आपुले आणावया. भद्रश्रवा येता राजद्वारी सत्कार केला त्याचा भारी. दासदासी सेवे करीत होते तत्पर सेवेला. पंचपक्वानांचे भोजन आणि व्हावया मनोरंजन, गीतवाद्य नर्तन सर्व सिद्ध ठेविले. काही दिवस राहून मुलीचा पाहुणचार घेऊन राजा चालला परतून आपल्या मग नगरासी. जाताना त्याच्या कन्येने हंडा भरला द्रव्याने आणि दिला प्रेमाने आपल्या पूज्य पित्याला. राजा मनी संतोषला, स्वधामा येऊन पोचला. म्हणे आपल्या मुलीला म्हणे आपल्या पत्नीला द्रव्य पहा हे आणिले. हंडा पाहता उघडून चमत्कार आला घडून, द्रव्य सर्व नष्ट होऊन कोळसे तयाचे जाहले. सुरचंद्रिकेने गर्विष्ठ होऊन लक्ष्मीचा केला अपमान, म्हणूनच तिचे अकल्याण झाले होते सर्वही. श्यामबाला लक्ष्मी भक्त झाली नव्हती उन्मत्त, तिच्या सदनी वैभवी वित्त विपुल होते भरलेले. सुरचंद्रिका झाली भिकारी, गेली एकदा मुलीच्या घरी, तेव्हा कुशल विचारी कन्या आपल्या मातेला. मातेस करुणी नमस्कार केला तिचा आदर सत्कार. तो दिन होता गुरुवार मार्गशीर्षातला शेवटचा. लक्ष्मी व्रतस्थ श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले भक्तीने आणि मोठ्या आग्रहाने मातेकडूनही करविले. तिथे काही दिवस राहून सुरचंद्रिका निघाली तिथून, लक्ष्मीव्रत केले म्हणून पुन्हा लाभली श्रीमंती. पुढे काही काळ गेला, माहेरी आली श्यामबाला, परंतु तिथे मात्र तिजला अनुभव आला वेगळा. द्रव्य न देता पित्यासी कोळसेच दिले तयासी, रिक्त हस्ते धाडिले आपणासी, म्हणून माता कोपली. म्हणून श्यामबालेला काही माहेरी कोणी विचारले नाही, आपल्या कन्येच्या भेटीसही आली नाही माता ती. तरीही त्या श्यामबालेला मातेचा राग नाही आला. सत्वरी ती स्वगृहाला परत पाऊली निघाली. निघताना केली एक गोष्ट, तिथले थोडे घेतले मीठ, आणि मग धरली नीट वाट आपल्या राज्याची. येऊन पोचली राजमंदिरी, पती मग पत्नीस विचारी, गेली होतीस तू माहेरी, काय तेथून आणिले? तिने त्यावर उत्तर दिले, मी राज्याचे सार आणिले. ते ऐकून नवल वाटले श्यामबालेच्या पतीला. तो पत्नीला म्हणाला, पाहू काय ते दाखव मला. ते ऐकून श्यामबाला म्हणे, थोडा धीर धरा. मग सांगून आचाराला स्वयंपाक अळणी करविला. राजा जेव्हा भोजनास बैसला तेव्हा चकित झाला तो. श्यामबालेने काय केले? ताटात थोडे मीठ वाढिले. तेव्हा पदार्थ पात्रातले सारे रुचकर लागले. ती होती खरी चतुर, म्हणाली हेच राज्याचे सार. मनी करिता विचार, पतीसही पटले ते. मग त्या उभयतांनी लक्ष्मीचे स्मरण करुणी भोजन आनंद संपवूनी नांदू लागली सुखाने. सारांश: हे लक्ष्मीव्रत शीघ्र फलदायी सदोदित, करिता श्रद्धेने जीवनात आनंद खरा लाभेल. प्राप्त होईल सुख समृद्धी, धनधान्याची होईल वृद्धी. ऐसी व्रताची प्रसिद्धी आहे सर्वत्र जगती. स्त्री पुरुष भाविक भक्त करीतील माझे श्री लक्ष्मी व्रत, त्यांना ठेवीन वैभवात सत्य सत्यवाणी. ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने सांगितले आहे स्वमुखाने, पद्मपुराणी विस्ताराने वर्णिले असे सर्वही. धनधान्य लाभावयासी, सर्व सौख्ये मिळावयासी, इच्छित पूर्ण व्हावयासी लक्ष्मीव्रत करावे. करुणी भावे लक्ष्मीपूजन हे महात्म्य करावे पठन किंवा करावे श्रवण म्हणजे बळ लाभते. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावरी पुढे प्रत्येक गुरुवारी दिवसातून एकदा तरी लक्ष्मीव्रत अवश्य वाचावे. महालक्ष्मी होईल प्रसन्न, देईल विपुल धनधान्य, ऐश्वर्य भूमी गृह वाहन लाभेल लक्ष्मी कृपेने. वैभव प्राप्त झाल्यावरी करू नये शिरजोरी, नम्रतेने ठरल्यावारी लक्ष्मी व्रते करावे. स्वतः हे लक्ष व्रत करावे, आप्त स्वकीयांसी सांगावे, त्यांचेकडूनही करवावे, धनलाभ सर्वा होईल. ऐसे लक्ष्मीव्रताचे महिमान मिलिंद माधवे केले कथन, म्हणावे करुणी नमन. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. हा मंत्र लक्ष्मी प्राप्तीचा, साक्षात संकल्प सिद्धीचा, यास्तव जप करावा त्याचा नित्य नेमे सर्वदा. शके अठराशे चौऱ्याण्णव कार्तिक शुक्ल पक्ष जाण वैकुंठ चतुर्दशी सुदिन ग्रंथ संपूर्ण झाला हा. शुभम भवतु. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु. श्री लक्ष्मी नमनाष्टक अनुष्टुप छंदा. नमस्कार महामाये जगन्माते परात्परे, शंखचक्र गदा हस्ते लक्ष्मी माते नमोस्तुते. आदि नाही अंत नाही आद्यशक्ती खरोखरी, विश्वाधारे विष्णुकांते लक्ष्मी माते नमोस्तुते. सर्वव्यापी सर्वसाक्षी शुद्ध सत्व स्वरूपिणी, सर्वत्रे सिंधू संभूते लक्ष्मी माते नमोस्तुते. कमले कमलनेत्रे कोमले कमलासने, मंगले मुदिते मुग्धे लक्ष्मी माते नमोस्तुते. शुभ्रवस्त्रधारिणी हे गरुडध्वज भामिनी, दिव्यालंकार भूषिते लक्ष्मी माते नमोस्तुते. सर्व दुःख हरे देवी भुजग शयनांगने, भगवती भाग्यदात्री लक्ष्मी माते नमोस्तुते. सिद्धिबुद्धी भुक्ती मुक्ती संतती सुखसंपदा, आरोग्य लगे देसी लक्ष्मी माते नमोस्तुते. नमो नमः महालक्ष्मी धनवैभवदायके, दूरदैन्य करी माझे प्रार्थी मिलिंद माधव. वाचिता ऐकता भावे नित्या नमा नमनाष्टका, इच्छिलेले मिळे सारे सत्य श्रद्धाळू भाविका. आरती श्री laxmiji. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, प्रसन्न होऊन आता वरदया माते. जय देवी जय देवी श्री विष्णुकांते, तव विश्वासवरी सत्ता, स्थिरचर दौलत देसी श्री लक्ष्मी करिता. जननी तुझ ऐसी न्याही त्रिभुवनी, सुरवर वंदिती मस्तक ठेवून ते चरणी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, प्रसन्न होऊन आता वरदे माते. जय देवी जय देवी. कृपा प्रसादे तुझिया लाभे सुख शांती, चिंता क्लेशही जाते नुरते आपत्ती. जय देवी जय देवी. वैभव ऐश्वर्याचे आणि अपार द्रव्याचे, ऐसी ज्ञान द्याळे सदैव सौख्याचे. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, प्रसन्न होऊनी वरदे आम्हाते. जय देवी जय देवी. यास्तव मिलिंद माधव आरती ओवाळी, प्रेमे भक्त्या वळी लोटांगण घाली. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे माते. जय देव जय देव. श्री महालक्ष्मी देवे नमो नमः.